जाने कहां गये वो दिन. लेखन आणि अभिवाचन नीलिमा क्षत्रिय. वेळ रात्री नऊ साडेनऊची. घराघरांमधल्या हॉलमध्ये टीव्ही मालिकांचे घाणे टाकत असतो. बथ्थड डोक्याच्या मठ्ठ मालिका, कपिल शर्माचा कॉमेडी शो, मध्येच एखाद्या चॅनलवर हवा येऊ द्या, असं काहीतरी चाललेलं असतं. माणसं बायकांचं आणि बायका माणसांचं सोंग घेऊन प्रेक्षकांचं मन रमवण्याचा प्रयत्न करत असतात. ढॅन ढॅन करत जाहिराती अंगावर येऊन कोसळत असतात. त्या सगळ्या गचक्यात जेवणं उरकणं चालू असतं. कोणी एकीकडे मोबाईलमध्ये डोकं खुपसून दूर कोणाशी तरी चॅट करत असतं. त्या नादात ताटात काय चाटतोय त्याचं पण भान नसतं. हे झालं आत्ताच्या काळातलं चित्र. पण साधारण पन्नास एक वर्षापूर्वी मध्यमवर्गीय घरांमध्ये रात्रीचं चित्र कसं असायचं बरं? सुट्टीत, उन्हाळ्यात किंवा असंच कोणी टूम काढली की तिन्ही सांजेला मुलांची अंगत पंगत व्हायची. आपापल्या घरून ताटं घेऊन मुलं कोणाच्या तरी अंगणात किंवा गच्चीत जमायची. हसत खेळत पाखरांची पंगत उठायची. कधी जेवणानंतर लगेच मामाचं पत्र सुरू व्हायचं. नदी की पहाड, डबा ऐसपैस, अरिंग मिरिंग लोंगा तिरिंग, गाई गोपी उतरला राजा भोजा. नऊ साडेनऊ म्हणजे तर झोपायची वेळ असायची. आठ साडेआठलाच अंथरुणं टाकणं नावाचा कार्यक्रम सुरू व्हायचा. गाद्या घालून झाल्या की मच्छरदाण्या लावण्याआधी मुलांच्या कोलांटुड्या व्हायच्या. हा कार्यक्रम साधारणपणे कोणी मोठ्या माणसाने डरकाळी वजा इशारा देईपर्यंत चालायचा. मग मच्छरदाणी प्रकरण सुरू व्हायचं. मच्छरदाण्यांची ठराविक दोरी ठराविक खिळांनाच बांधावी लागायची. त्यामुळे ज्याचं काम त्यालाच करावं लागायचं. असं कोणीही आलं आणि मच्छरदाणी बांधली असा मामला नसायचा. मच्छरदाणी बांधली की आपलं सगळं सामान सुमान घेऊन मच्छरदाणीत शिरावं लागायचं. मग सारखं आत बाहेर करता यायचं नाही, कारण मग डास आत घुसायचे. तरी झोपण्यापूर्वी एखादा डास शिरलेलाच असायचा. मग प्रत्येकजण आपापल्या मच्छरदाणीत रांगत टाळ्या पिटतोय असं दृश्य दिसायचं. पण रात्रीची खरी मजा तर उन्हाळ्यात असायची, गच्चीवर झोपण्याची. रोडच्या कडेला असलेल्या ओट्यावर पण बिनधास्तपणे झोपायचे लोक. अंगणातही झोपायचे. पण गच्चीवरचा मामला काही औरच. बऱ्याचदा माळवादाची घरं असायची. जिना वगैरे असेलच असंही नसायचं. एखादी मोडकेशी शिडी असायची. मोठाली पोरं अंथरुणं वर न्यायची. बारकाली पोरं त्यांना मदत करायची. मोठी माणसं, महिला वर्ग खालचं कडीकुलपं बघून शेवटाला येत. तोपर्यंत वर अंथरुणं पडलेले असायचे. कधी पोरं संध्याकाळीच अंथरुणं घालून ठेवायची. रात्रीपर्यंत ती गार पडलेली असायची.
ट्रान्झिस्टर्स तेव्हा नवीनच आलेले होते. मग ठराविक स्टेशनं लावली जायची. विविध भारतीवर, सिलोनवर जुन्या गाण्यांचा कार्यक्रम, भुले बिसरे गीत, बेलाके फूल वगैरे असायचे. रफीचा मधाळा आवाज खोया खोया चांद म्हणत आकाशातल्या चांदला थपकायला भाग पाडायचा. किशोर, सुधा मल्होत्रा कश्तीका खामोश सफर घडवायचे. त्या काळच्या निवेदकांच्या आवाजातही वेगळाच खानदानी ठहराव असायचा. शब्दांची लडीवाळ नाजूक बोटं जणू झोपेची जादू करताहेत असं त्यांचं निवेदन असायचं. वातावरणातल्या शांततेचा लहेजा सांभाळून त्यांचं निवेदन चालायचं. गाणी ऐकता ऐकता कधी निद्रादेवी कवळायची कळायचं पण नाही. आता रफी, रेडिओ, खोया खोया चांद, कश्ती का खामोश सफर सगळंच खामोशीच्या पडद्याआड गेलं. गच्चीवर झोपणं, अंथरुणं घालणं, तांब्या भांडं, ओडोमॉस घेऊन, ट्रांझिस्टर घेऊन वर गच्चीवर जाणं, आकाशाकडे बघत पुरवैया अनुभवत रेडिओ ऐकणं, व्याधाचं नक्षत्र शोधणं, चंद्राच्या डागांमध्ये ससा-हरीण शोधणं, सगळं वेडगळपणाचं वाटावं इतकं विज्ञानाने लोकांना शहाणं करून सोडलं. नवनवीन शोधांनी माणसाची आयुष्याची लांबी तर वाढली, पण त्यातली खोली मात्र हरवली. लोकसंख्या भरभर वाढली. अंगण तेवढंच राहिलं आणि त्याचे हकदार वाढले. ऐंशीच्या दशकात आधी टीव्हीने माणसं गिळली, नंतर मोबाईलने. आणि दोघांनी मिळून मुलांचं तर बालपणच खाऊन टाकलं. सुरुवातीला टीव्हीचा एकच चॅनल होता, तोही संध्याकाळी पाचला सुरू व्हायचा. पण अख्खा वाडा, बिल्डिंग त्याच्यासमोर एकवटायची, तल्लीन व्हायची. आता शेकडो चॅनल्स आले, तरीही मन रमत नाही. रिमोट घेऊन घे पुढं, घे मागं असं तासभर करावं तरी दर्जेदार म्हणावं असं काही सापडत नाही. सज्जन लोकांऐवजी दुर्जन पात्रांची चलती आली. परोपकारी लोकांना कोणी विचारेनासं झालं आणि ज्याच्या अंगी जास्त उपद्रव मूल्य त्याला दहशतीपोटी का होईना जास्त मान, अशी वेळ आली. सगळ्यांमध्ये एक प्रकारचं चिबावलेपण आलं. जुन्या शांत जगरहाटीचा ठहराव सगळा वाहून गेला. चटणी भाकरी जाऊन पिझ्झा पास्ता आला. घरी आयाबायांनी निभूतीनं केलेल्या शेवया गेल्या आणि टू मिनिट नूडल्स आल्या. दिवाळी दसऱ्याला घर माणसांनी भरायचं. आता प्रत्येकाला नियतीने वेगवेगळ्या खुंटीवर टांगून टाकलं. पैसा खूप आला, पण सुख समाधान मात्र हरवलं.
जाहिरातींनी माणसं हावरट बनवली. शोभेच्या वस्तू, सामानाने घरं भरली, पण कोठीची खोली मात्र रिकामी झाली. स्पर्धा, अहंकार यांनी माणुसकी, जगण्यातला आनंद हिरावून घेतला. चंद्राला भाऊ मानणाऱ्या बायका आणि चंद्राला मामा म्हणणारी पोरं हळूहळू नामशेष झाली. त्याच चंद्रावर आता प्लॉटची विक्री पण सुरू झाली. काळाने सगळ्यांमधली हळवी नाती पुसून टाकली आणि निव्वळ चौकस चिकित्सक पिढी जन्माला आली. मार्कांच्या शर्यतीत माहितीचा पूर आला. ज्ञान मात्र कुठेतरी तोंड लपवून बसलं. पैसे कमवायला शिकवणारे कारखाने उभे राहिले, पण जगणं शिकवणारं कोणी राहिलं नाही. यंत्रयुगाने माणसाचा वेळ वाचेल अशी यंत्रे तर दिली, पण जगण्यातली फुरसतच हरवून गेली. अशा वेळी आपसुकच मनात येतं, दिल ढूंढता है फिर वही फुर्सत के रात दिन.